मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan news fourteen. Satpur colony Ashoknagar रस्त्यालगतच्या मौले हॉल पाठीमागे श्री नितीन जैस्वाल यांच्या घरी धाडसी चोरी. चार लाख रुपये किमतीचे सोने आणि वीस हजार रुपये रोख रकमेवर चोरट्यांचा डल्ला. मौले हॉलमागे वृंदावन नावाच्या बंगल्यामध्ये नितीन जैस्वाल आणि त्यांचे कुटुंब राहते. गेल्या आठ दिवसापासून ते गावाला गेले होते. या संधीचा फायदा घेऊन काही अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडले, घरामध्ये प्रवेश केला आणि रोख वीस हजार रुपये आणि तब्बल सहा ते सात तोळे सोने असा चार लाख रुपयाचा ऐवज चोरून नेला. याबाबत सातपूर पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे, श्री विश्वासराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक दाख दाखल झाले आणि त्यांनी चौकशी केली.
त्याला हात नाही लावला.
बापरे.
आणि एकदम आजूबाजूला लोक असून असे.
हो ना. किती दिवस गेलेत गावाला ते?
आठ दिवस गेलेले होते.
आठ दिवस गेले.
हां.
एक आठवडा.
बरोबर.
हे सगळं असंच पडलेलं आहे.
हो ना.
त्यांचा कपाटच.
माझा असेल, मी इथे आलो तिकडे, तो मी आता आलो ना तिथे.
तिकडे असे गेले?
नाही, तिकडे नाही गेलो, तिकडे नाही गेलो, तिकडे नाही गेलो. इथपर्यंत तुम्ही उभे ना तिथपर्यंत आलो मी.
दिसलं का? पोटाचा पाय.
ओम बजरंग.
भूषण.
या ना.
आणि त्याला ना सांगतो, फिंगरप्रिंट असेल ना.
लॉक पण तोडलेले आहे.
यस.
लॉकर तोडलेला आहे ना.
लोकेशन टाकतो तुम्हाला. हां, यस यस, चालेल चालेल. यस.
लगेच ये म्हणा.
Yes yes.
हे काही कोठ्या वगैरे सगळे उघडलेले आहेत.
हे बघ, कोठे पण उघडलेले आहे सर, कोठे.
फिंगरप्रिंट वाला आहे ना?
हो.
फिंगरप्रिंट वाला.
Yes yes.
अं, त्याला तुला लोकेशन तुला पाठवतो, पाठवून दे ना लगेच त्यांना.
यस गणेश चालेल.
हे आपल्या मौळे हॉलच्या पाठव.
चोरट्यांनी घरातील कपाटे आणि लॉकर तोडून हा ऐवज चोरून नेला. ही चोरी गेल्या आठ दिवसामध्ये नेमकी कोणत्या दिवशी झाली हे मात्र समजले नाही. सातपूर पोलिसांनी ही घटना समजताच तातडीने घटनास्थळी येऊन चौकशी सुरू केली आहे.
पावते वगैरे आहे सर्व.
पावते भरपूर असतील, कारण मग इन्कम टॅक्स लागतात मला ते.
मौले हॉलमागे भर वस्तीमध्ये आणि आजूबाजूला रहिवासी राहत असतानाही ही चोरी झाली हे विशेष. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.